मित्रांनो, तूर या पिकामध्ये तुम्हाला फुलांची संख्या वाढवायची असेल तर टॉप 5 असे मी टॉनिक सांगतो, जेणेकरून तुम्ही त्याचा फवारणी केली तर तूर या पिकामध्ये तुम्हाला फुलेच फुले पाहायला मिळतील. तर असे कोणते कोणते टॉनिक आहेत? तर त्यामध्ये सर्वप्रथम जर आहे ते सुमिटोमो कंपनीचं टाबोली येतं. टाबोली हे अतिशय उत्तमरित्या तूर या पिकामध्ये काम करतं. याच्या वापरामुळे तुम्हाला तुरीची वाढ थांबवून आणि मोठ्या प्रमाणात फुलोरा काढण्यासाठी हे टाबोली मदत करते. त्यामुळे टाबोलीचा वापर आपल्याला करायचा आहे 5 मिली प्रति पंप घेऊन. तर अशा पद्धतीने टाबोलीचा वापर केला तर फुलेच फुले तुमच्या तूर या पिकामध्ये पाहायला मिळतील. टाबोली नाही मिळाली तर तुम्ही सिंजेंटा कंपनीच्या इसाबियनचा वापर करू शकता. 40 मिली प्रतिपंप आपला डोस घ्यायचा आहे. तेही देखील नाही मिळालं तर तुम्ही बायर कंपनीच्या ॲम्बिशनचा वापर करू शकता. त्याचा देखील डोस 40 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला अमिनो ॲसिड घटक असणार तुम्ही फॅन्टॅक प्लसचा देखील वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते 15 मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. किंवा तुम्ही आणखी एक सांगतो की ज्यामध्ये चांगल्या 19 प्रकारचे अमिनो ॲसिड आहे, ते म्हणजे वनिता ॲग्रो कंपनीचा हायकॉन 60 याचा देखील वापर तुम्ही करू शकता. तर त्याचं देखील प्रमाण तुम्हाला 40 मिली प्रतिपंप असं घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही हे टॉनिक तर घ्यायचीच आहे, तर तुम्हाला आणखी एक चांगल्या पद्धतीचे रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही झिंतारा देखील वापरू शकता FMC कंपनीचं, ज्यामध्ये झिंक ऑक्साईड 39.5% हा घटक आहे आणि झिंक हा जो आहे तो मादी फुलांची संख्या वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत करतो. त्यामुळे झिंतारा याचं जे प्रमाण जे आहे ते 20 मिली प्रतिपंप आपल्याला घ्यायचं आहे. किंवा झिंतारा तुम्हाला महाग वाटत असेल तर तुम्ही चिलिटेड झिंक 12% घेऊ शकता. त्याचं जे प्रमाण ते 20 ते 25 ग्राम प्रतिपंप असं घेऊन आपल्या तूर या पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं अशा टॉनिकचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपण हे जे टॉनिकचा वापर केला तर आपल्याला चांगले फवारे फुलोरा अवस्था पाहायला मिळेल, चांगल्या मोठ्या प्रमाणात आपल्या तूर या पिकाला फुलोरा देखील पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्या तूर या पिकामध्ये या मी जे काही 5-6 टॉनिक सांगितले यापैकी एकच टॉनिकचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून चांगले रिझल्ट मिळतील आणि चांगल्या किमतीत आपल्याला तूर या पिकाचं उत्पादन देखील वाढवता येईल. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, त्याचबरोबर यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.